तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणींनो, काय चाललं हे? झाला का नाही चहा पाणी? हा, चला चला म्हणून आला म्हणलं आता बिना कष्टाचा तुमची संगीताई आणि दाजी लयच पैसा कमवायला लागली, ठेवायला जागाच नाही बघा. काय सांगू तुम्हाला, एवढा म्हणजे एवढा पैसा कमवायला लागले मी बिना कष्टाचा, तर मला ठेवायला जागाच नाही. मी कुठं पण ठेवते. हा बघा, हौदामध्ये ठेवते, तर कुठं कपाटामध्ये पुराण नाही, तर सोफ्यामध्ये पण. मी सोफ्यातच पूर्ण पैसा ते पैसा जे डॉलर आलते का अमेरिकेचे, ते सगळे सोफाच करून टाकलाय बघा डॉलरचा. आता काय सांगू तुम्हाला, ती उत्तरा जोशी नाही का म्हणली भावंड बहिणो, बिना कष्टाचा पैसा मिळाला की असं होतं. तर इथं कष्ट तर कोणी करतच नाही, तीच कष्ट करती, कारण की कष्ट करू करू तिची चिमणीवरचे केस निघलेत पारसारे, टकली झाली बघा तिची खालची चिमणी. काय सांगावं तुम्हाला, तिचा एवढा मेहनतीचा पैसा आहे आणि दुसऱ्याचा हरामाचा आहे. हाय ना का उत्तरा जोशी? आणि ऐक ना ए उत्तरे, तुला लयच बाबा तुझ्या चिमणीला लयच आग लागली, तर मला असं वाटतं एक काम कर ना, अगं तू पण 9-10 चॅनल खोल की, आणि तू पण फुकटचा पैसा कमव बिना कष्टाचा, हाय की नाही? तुझ्या चिमणीला लयच आग लागली, दुसरे पैसे दुसरे लोक पैसा कमवायला लागले तर. हा कर ना बाई, खोल ना 9-10 चॅनल यूट्यूबचे, पैसाच पैसा आहे बघ. हा यूट्यूबचे चॅनल खोलायचे 9-10 आणि बिना कष्टाचा पैसा कमवायचा, त्याला काहीच मेहनत नाही लागत बघ. उत्तरा जोशी होय काय उत्तरे, पहिलं तर एक सांगते तुला, त्या लहान लेकराचा फोटो काढून टाक बघ, ना ते एखाद बार आहे ना, अगं ग ग ग ग ते एवढं सक लहान लेकरू आहे बघ, त्याला शिवी श्राप लागायचा आणि काय व्हायचं त्या लेकराला, हाय की नाही बरं भावंड बहिणो? कारण की कसं आहे, एखाद्याचा शिवी श्राप लय जहिरीला असतोय बरं का, विनाकारण कोणाला त्रास दिला ना तर नक्की ना नक्की लागत असतोय, बराबर लागत असतोय बघ. त्याच्यामुळं सांगायला ले तुझ्यावाला एखादा फोटो तुझ्या वरला त्या डीपीला लाव, त्या लेकराचा काढून टाक, नाही तर माय त्या लेकराला व्हायचं व काही रात्यातून, हाय की नाही? एखाद्याच्या बळच नादीला लावलं तर लागलं तर बिना कष्टाचं. आता हिला काय सांगू, एक का एक एक अजून एक गोष्ट सांगायची तुला उत्तरे जोशी, मध्ये दुःख असतंय, पण कसं आहे माहिती आहे का, चला इथं तर जगावंच लागतंय, सगळ्याला जगावंच लागतंय, कोणी कोणाच्या पाठीमागं जात नसते, मजबूर न व्हायना का किंवा दुसऱ्या कोणासाठी का व्हायना जगावं लागत आहे बरं का. तर ती मजबुरी एक बार तयावर यावा मी म्हणते, आणि येणार. माझ्या मनामध्ये किती डिप्रेशन आहे माझ्या डोक्यामध्ये, तरी पण आहे ना हे सगळं डिप्रेशन सोडून सही ना मी कशी कशी जगते आणि कशी नाही ते मला मला माहीत आहे. मला कशा कशा रोग झाले तर रोगच म्हणणार, मग मी लोकाला दिसते चांगली, लोकाला वाटतं ही खाती पिती टणटण आहे, धबाडी वबाडी आहे, हिला काय झालंय? अगं चिमणी आहे फुकणी आहे, त्या फुकणीत फुकणा घातला ग उतरे, झुरू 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 जळू जळू माणसाला आहे ना लय बिमारी होते बघ. आणि मी म्हणते देवास करणं आहे ना तुझं तुझ्यावर पण तेच टाईम यावा, खरं सांगायला उत्तरे.
त्यावर तोच टाइम यावाच आणि येणार ही एक कळकळ आईचं एक श्राप आहे. कारण तू म्हणली ना फुकटचा पैसा कमवले असंच असंच होतंय. तुला एक गोष्ट सांगते, असं फुकटचं कमवायचं असतं ना मला, तर मी एकच टॉपिकवर आहे ना महिनाभर चलिलो असतं, महिनाभर व्हिडिओ केले असते. केले असते का नसते भावना बहिण? महिनाभर मी व्हिडिओ केले असते त्याच टॉपिकवर. मानावर दारू पितोय, मानावर दारू पितोय. मानावर पहिलं दारू नव्हता पित, आता दारू प्यायला कम माहिती आहे का? काही लोक आहेत असे आमच्यावर एवढे जळतात, कामामधलेच असे लोक आहेत काही की बसल्या बसल्या काडी करतात आणि बसल्या बसल्या भांडण लावून देतात आणि मानावरला ना ताण देतात, म्हणून मानावर दारू पितो. जर मला तेच तेच त्याच्यावर जर डॉलर कमवायचा असता, त्याच्यावर फुकटचे पैसे कमवायचे असते ना, तर मी आहे ना बघ महिनाभर तेच टॉपिक तेच तेच चढलं असतं मी टॉपिक. खरं का खोटं भावना बहिण तुम्ही सांगा. तुम्ही बघताय दुसऱ्या बायाचे व्हिडिओ बघताय का नाही? एकाच टॉपिक त्याचा महिनाभर चालतोय, 2 महिने चालतोय का डॉलर कमवायसाठी? मग सांगा बरं तुम्ही, बघा बरं संगीता प्रोडक्शनवर मी व्हिडिओ टाकलेला आहे. दाजी त्या दिवशी दारू पेले, माझ्या मनामध्ये मी कोणाला सांगू, सांगू कोणाला सांगू? तुम्ही माझ्या बहीण भावंड आ मग माय बाप पब्लिक सांगू कोणाला? तुम्हाला सांगलं म्हणून माया माया मनातलं काही दुःख शेअर केलं तुम्हाला म्हणून काय गुन्हा झाला काय मायावाला? आ ही अशी म्हणती तर ही उत्तरी. तर मी महिनाभर आहे ना तेच टॉपिक घेतला असता, जाऊन बघ. 2च दिवस एक ते व्हिडिओ टाकला आणि दुसऱ्या दिवशी ते एक, नंतर मी व्हिडिओ टाकलेला नाही, माझ्या मागं दुखणं लागलेलं आहे. आधीच एक सांगते तुला, मी आहे ना कधी कोणाच्या वाटत जात नाहीये, कधीच नाही जात. जेव्हा माझ्या मनातून शराब निघतो ना ते खरंच होतो, एक खरी गोष्ट सांगते. आणि जीव माणसाचा कळकळतोय, मा नवरा इथं काम करतोय, कष्ट करतोय, त्यासारखं नाही फुकणे. तू कशी असन असशील बुधवार पेठमधली, त्या बुधवार पेठमधल्या बाया सुद्धा बिचाऱ्या मेहनती घरा असतात, मेहनत करतात, तुझ्यासारखं नाही ग, तुझ्यासारखं नाही. याच्या त्याच्या कमेंटवर जाऊन सही ना गुखात ते आपण बिचारे आपण आपलं स्वतःचं शरीर झिजवतात तिथं. तू यासारखं बघ तू काय करती. तू तर मला तर वाटतं ओ याची आहेस, तुला आलेली आहे मस्ती, गांड मस्ती, खेळ कुस्ती, असं आहे तुपल्यावालं. कसं जिरून घ्यायचं तर असं जिरून घ्यायचं. तो अनावरा जिरीत नसन, त्याच्याच्याने होत नसन, काही तुला होत नसन, त्याच्यामुळे तू याच्या कमेंटवर जाती, त्याच्या कमेंटवर जाती, इथं खाती तिथं खाती, याचा घालून घेती त्याचा घालून घेती, बरं का? तू हेच काम कर बरं का, समजलं ना उत्तर आहे. आम्ही इथं कष्टाळू लोक आहोत, काम करतो. आणि राहिली गोष्ट तू म्हणली ना फुकटचं बिना कष्टाचं पैसा कमीला की असंच होतं, तर एक काम कर, तुला लयच लयच तुला खुदली बुदली ना, तुला लयच चिमणीमध्ये बोट घालून घ्यायची सवय ना, तर काय कर माहितीये का, वाईट स्टुडिओ जाय आणि तिथं आहे ना कोणाला कोणाचं हे दिसतंय तिथं जाऊन बघ माझ्या डॉलर किती साचले, तर महिन्याचा मला किती पेमेंट झालाय. आज 3 महिने झालं भावंड बहिण, खोटं नाही बोलणार, 3 महिने झालं मला कोणत्याही चॅनलचा पेमेंट नाहीये. तुम्ही कोणी पण जाऊन बघा, कोणी पण जाऊन बघा, आणि मग खोटं बोललाय. हा संगीता प्रोडक्शनचा ह्या महिन्यामध्ये म्हणजे 2 महिने झालं, 4 महिने झालं, 4 महिन्यापासून संगीता प्रोडक्शनचा नाही ना संगीता अंकुश गायकवाड यूट्यूब त्याचा पण नाही. त्याच्यावर तर काय शॉर्टचेच व्हिडिओ राहते. शॉर्टचे किती पैसे येतात हे तुम्हाला पण माहिती आहे. जेव्हा लाखो व्हिडिओ गेला तो महिन्यावाले व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. महिन्यातून महिन्यावाला एखादा व्हिडिओ व्हायरल होतो, तो पण 10 नाही तर 20 हजारावर जातोय संगीता प्रोडक्शनचा. तुम्ही बघिताय एवढी मेहनत करून पण तर किती डॉलर का छापले मी. अगं बदगे, तो हाताला रगत पिती कम नाही फुटली होय ग, कमेंट टाकलीस तो अशी. हा मी तर म्हणते तो हाताला हाताला तो चिमणीला पण फुटावा, एखादा रोग व्हावा, एखादा गुप्त रोग व्हावा तो चिमणीला, समजलं ना? तू लोकांवर जळती ना याच्या त्याच्यावर. जाऊन बघ मायाला किती पेमेंट आहे, काय झालंय, तर नंतर मग बोलतच आहे. तुमचं कसं आहे माहिती आहे का, उचलली जीभ लावली टाळाला काही काम नसतंय घरी. आपलं थोडं मोडं थोडं थोडं चुटुक मुटुक चुटुक मुटुक केलं की बसायचं आपला गुखात. घेतला फोन की लगेच घातले चिमणीत बोट. तुला चिमणीमध्ये बोट घालून वास घ्यायची जरा सवच आहे वाटतंय. उत्तर आहे जोशी. अजून पण एक बार सांगते, त्या लहान लेकराचा फोटो काढून टाक कुत्रे, त्यामुळे त्या लहान लेकराचं लय नुकसान होईन आणि त्याला शिवीशिरा भेटन, समजलं ना? तर एक हे तुला एक ध्यान करून राह बरं का. हा याला त्याला ना असं बका जाऊ नको, समजलं का? भान बहीण तुम्ही सांगा, तुम्ही मायावाला व्हिडिओ बघताय, व्हिडिओ बघताय मायावाला, ते याचं ते हे करता मला काढता येत नाही बघा पेमेंटचं, नाही तर मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवले असते. पण हे याच्यावर कोणाला पण दिसतंय, असं नाही की दिसत नाही म्हणून. आपल्यावर चॅनल असं तिथं कोणाला पण दिसतंय हिची पेमेंट किती झालेली आहे नाही, किती काय नाही झाले, डॉलर किती आहे, तर कोणी पण जाऊन बघा. चॅनल आहे, चॅलेंज आहे मायावालं चॅलेंज. मी जर खोटं बोलत असतं ना, मी दोन्ही पण मायावाले आयडिया डिलीट करीन. जर 3 महिन्यातून जर माझी पेमेंट झाली असली तर. या महिन्यामध्ये मला 7,500 रुपये भेटले, ते पण संगीता प्रोडक्शनचे, समजलं ना? तर जरा लायकीत राहून कमेंट टाकीतच आहे उत्तर आहे, समजलं का? आणि त्या लेकराला शिवीश्राप नको हे करून घेऊ ग, काय माहीत. पण हे ध्यानात राहू द्या, 18 वर्षाचा जेव्हा तो लेकरू होईन आणि जेव्हा जाईन ना जगातून, तेव्हा बघ तुला किती वेदना होत्यात आणि काय नाही. तर ध्यानात ठेवू ही बात. जेव्हा तू दुसऱ्याला हिनवती ना, तर मी तर लय कमेंट बघितलं जरा, तर मला किती घाण घाण कमेंट टाकलं असतं, समजलं ना? म्हणून बिना कष्टाचा कोणाचा पैसा नसतोय, सगळ्याचा कष्टाचाच असतोय, सगळ्याचा कष्टाचाच असतोय. धंदा जर केला ना तर त्या धंद्याचा पण कष्टाचाच पैसा राहतोय, कारण की तिथं शरीर झिजलेलं राहतंय. इथं बिना कष्टाचा कोणाचा तू हा असन बिना कष्टाचा, कारण की जात अशी नाही याच्या त्याच्या खाली, तो भागत नाही त्याच्यामुळं. म्हणून जरा लायकीत राहून कमेंट टाकीत जाय कुत्रे हुंडगे, त्याला मड उठलं त्याला नालायके.
जर असं खोटं बोलून सही ना पैसा डॉलर कमीला असता ना तर लय कमीला असता आता लोक, पण तसं आलं नाही हो मला कधी. करायचं आधीच मला हसू येतंय ते खोटं नाटक करायचं असलं तर. आणि काय म्हणती, बिना कष्टाचा पैसा कमीला की असं होतंय. किती कष्ट किती कमीला बाय आम्ही बिना कष्टाचा. तुला काय घातलं काय कोणा खाली होय गे बदगे उंडगे, तुला कोणा खाली घालून सही ना पैसा कमीला का काय? आ त्याच्यामुळं म्हणायला लागले तू बिना कष्टाचा, तू पण खोर युट्यूबर युट्यूबर आणि युट्यूबर फक्त बसत आहे, कॅमेरा सुरू करत आहे वाचून बसत आहे, म्हणजे तो व्हिडिओ काय व्हायरल होते तुला डॉलरच्या हे करता येईल. असा ताण येतो ना भावना बिना बिना जर आपल्याला जर नसलं ना, आपण काही नाही केलं असलं ना, असं कोणी कमेंट टाकलं ना, लय रक्त जळतं माणसाचं. खरंच सांगायला ही कुठे ना कुठेतरी फेडणार, हिच्या लेकराला वसात तराट लागणार बघा तुम्ही. ही जेव्हा दुसऱ्याचं रक्त जाळी ती ना, दुसऱ्याचा वसात तराट घेती ना, तर हिला कुठं ना कुठं तरी हिला भोगा लागण्या हुंडगीला. खरी गोष्ट सांगते. असं खोटं नाटक करायचं असलं तर सांगून करीन तुम्हाला की भावना बहिण मी खोटं नाटक करले, कधी खोटं नाटक केलं नाही मी. जे आहे का मग ते खरं आहे. मला यूज येऊ नका तर याय ना, मला डॉलर भेटू नका तर व्हाय ना, 3-3 महिने आमचा पेमेंट नाही होत आहे. आणि हो आम्ही काय यूट्यूबच्या जीवावर नाही ते, समजलं काय हुंडगे, आम्ही यूट्यूबच्या जीवावर नाही तर. महानवरा इथं कष्टाळू महानवरा काम करतोय, समजलं का? एवढं तर काय बयाचे प्याड सुद्धा उचलावं लागतात माझ्या नवऱ्याला, लोकांचा गु मूत उचलावं लागतंय. तो ह्या नवऱ्यासारखं नाही, तो नवरा भाड खात हिंडत असन, तयावाली तुला घालीत असन कोणाखाली आणि भाड खात हिंडत असन बघ, त्याच्यामुळं तुला फुकटचा पैसा वाटतो है ना. नालायके बेशरमे. आम्ही कष्टाळू लोक आहोत, गरीब लोक आहोत आम्ही. कोणाचा कोणाचा पण असा खाल्लेला नाही पैसा हरामाचा. जे आहे ना ते कष्टाने कमीत होत, आणि जेवढा अर्धी एक भेटलं त्याच्यात अर्धी का भेटणार त्याच्यातच आम्ही खुश असतो. त्यासारखं नाही ग. चिलबटे चिलबटे चिवडे कष्टाळू आहे मा नवरा. जरा लायकीत राहून कमेंट टाकी जा ग, समजलं ना? जरा लायकीत राहून कमेंट टाकी जा. उत्तरा जोशी लायकी राहून बघा, आपलं लायकी बघितली पाहिजे. आपलं कोणी कुत्रं तरी मुतत आहे का, दुसऱ्याचा जेव्हा शिवीश्राप घेतीस ना खरंच लागन ग. कारण की फुकट कोणाचा शिवीश्राप नाही घेतला पाहिजे. एखादा इथं व्हिडिओ जर का त्याला मेहनत लागते, इथं काही त्याला मेहनत लागत नाही का भावनं बहिणं? मेहनत लागत नाही? तुम्ही एक सांगा ना मग, ही कम नाही कमी ना फुकटचा पैसा. हा ही बिंदगाळीची लेक कम कमी नाही फुकटचा पैसा. कारण की हिचा नवरा आणतो नाही हिला गिराईक ठोकून घ्यायला हिला. मग ती फुकटचा बिना बिना कष्टाचा पैसा कमीवला की काय बाय, बिना कष्टाचा पैसा तुला याच्या त्याच्या खाली घातलाय आणि कमीवलाय आम्ही पैसा. होय का हुंडगे कुत्रे, लाल जशी तरी लाज वाटू दे ना.
ध्यानात असू दे. शिवीश्राप लागणार, कारण की तो मग एवढं मन दुखीलच ना. भावंड बहिण, मी कधी खोटं केलं का सांगा. मी हे पण सांगते तुम्हाला, कधी पण खोटं करायचं तर मी सांगून करीन तुम्हाला की हा मी केलं म्हणून खोटं. मी हे पण म्हणते तुम्हाला, पण आतापर्यंत कधी खोटं नाही वागले आणि कधी खोटं नाही केलं. गेले का कधी रानामध्ये पळू पळू एक एक महिना लोकांसारखं होय डॉलर कमवायसाठी गेले? अरे तुम्ही जाऊन पहा ना, माझ्या व्हिडिओवर जाऊन बघा की, संगीता प्रोडक्शनवर जाऊन बघा ना, व्हिडिओ कितीवर गेलाय कितीवर नाही. इथं 5000, 5000 जेव्हा यूज येते तर 5000 यूज, तेव्हा त्या 5000ला 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, समजलं ना? या लोकाला वाटतंय डॉलर यूट्यूबवर आले की डॉलरच डॉलर, पैसेच पैसे छापत येते. अरे तुम्ही पण या, तुम्ही पण छापा मग लोकांच्या जीवावर, तुम्हाला पण समजना काय असते आणि काय नाही. हा आता फुकट कोणाला नाव नाही ठू. आम्ही यूट्यूबच्या जीवावर नाहीत पहिल्यापासून दीड दिवसात आणि कोला उसात या आता आलो तर आम्ही. आता एक वर्ष झालं मी या दोन आयडिया हे केलं तर त्याचा काय लय लाखो पैसा नाही घेतला मी. याच्या आधीचे माझे पैसे दुसऱ्यांनी झापले, समजलं का काय? फुकणे, त्या फुकणीत फुकणा घातला. फुकटचा हरामाचा पैसा आहे म्हणून. काय बाया म्हणावा बाया, तिला काय दुसरं कामच नव्हतं. मायावाला महिन्याचं धुणं धुणं धू धू पिती आणि एकच नाही तिच्यावाला, कितीकच कमेंटच भावंड बहिण त्याच्यावर. तुम्ही म्हणता संगीता एकच कमेंट काय धरून बसला, तिच्या कितीकच कमेंट आहे त्याच्यावर. मला नाटक करती नाटक करती. अगं तुझ्या जीवनामध्ये पण हो देव करू तर हे नाटक. तुझ्या देवाला मानतीस का? देव करू हे नाटक तुझ्या जीवनामध्ये हो. जे काय आहे माझ्या मागली सगळी दलिंद्री तुझ्या मागं जाऊ. चला भावंड बहिण काय, चला मी एक टाकते व्हिडिओ आणि तुम्ही बघा नक्कीच सांगा मग काय चुकलं असेल तर. हा मी रागाच्या भरात बोलते पण माझ्या मनामध्ये काय नसतंय, पण एक मन आहे ना. तुम्ही सांगा भावंड बहिण, मी कधी नाटक केलंय का? पळाले का कधी वावरामध्ये का कुठं कुठं पळाले? जे खरं आहे ते सांगत असते मी, खोटं नसते सांगत. लोकांच्या याच्यासारखं नाही. डॉलर कमावासाठी गेलं जायचं, ते कॅमेरा सुरू करायचं, असं असं करायचं, डोळे येत आहे का नाही, त्या डोळ्याला पाणी येत आहे का नाही, असं असं करू करू डोळ्याला ते बाया कर नाही आलं बी तसं डोळे झाकू झाकू पाणी आणतात डोळ्याला. यांना काय माहित आहे हो कोणाच्या जीवनामध्ये काय दुःख असतंय, कसं माणूस समोर जात आहे, कसं दुःख माणसाच्या मनामध्ये असून सैन माणूस जगाला हसवत आहे. जगाला जसं हसून दाखव, त्याच्यामुळे तुला म्हणते तू काय कर, जेव्हा आता तो लेकरू 18 वर्षाचा होईन आणि तो लेकरू मरण ना, तेव्हा तू हेच जगाला हसून दाखव. तू किती जगाला हसून दाखवतीस ना तेच सांग मला, बघू दे मला. तू पण चॅनल खोल, एक खरी गोष्ट सांगते, मग जगाला मग तू हसव, मग समजन लोकाला, बघ तुझं लेकरू गेलं आणि तू जगाला हसवायलीस, समजलं ना? चला भावंड बहिण, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.